तर अपेक्षेप्रमाणे दोन महत्त्वाच्या गोष्टी या बजेटमधनं समोर आलेल्या आहेत. शेतकरी वर्गासाठी जोरदार घोषणा, घोषणांचा पाऊस किंबहुना मोदी सरकारनं पाडलाय, तर करदात्यांना सुद्धा मोठा दिलासा मोदी सरकारकडनं मिळतोय. पियुष गोयल यांनी काही वेळापूर्वी जे बजेट सादर केलं त्यामध्ये पाच लाखांपर्यंत ज्यांचं वार्षिक उत्पन्न आहे त्यांना टॅक्समधनं पूर्णतः सूट देण्यात आलेली आहे. पाच पाच लाख ते दहा लाख असं ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना दहा टक्के कर लागणार आहे, टॅक्स लागणार आहे. तर दहा लाखांच्या वरती ज्यांचं वार्षिक उत्पन्न आहे त्यांना तीस टक्के टॅक्सची मर्यादा ही कायम ठेवण्यात आली आहे. परंतु मध्यमवर्गीयांना मोदी सरकारनं हा मोठा दिलासा दिलेला आहे. त्याचबरोबर चाळीस हजार रुपयांपर्यंतचं तुमचं कर्ज असेल तर त्याचं त्याचं सुद्धा टॅक्स कमी करण्यात आलेला आहे. निवृत्त कामगारांना दरमहा तीन हजार रुपये इतकी आर्थिक मदत दिली जाणार आहे. हे अंतरिम बजेट आहे. लोकसभा निवडणुकांच्या तोंडावरती सादर केलेलं हे बजेट आहे, त्याच्यामुळे याच्या लोकप्रिय घोषणांचा पाऊस पडेल ही तर अपेक्षाच होती आणि त्यानुसार शेतकरी वर्गाला दिलासा देण्याचा मोठा प्रयत्न. महत्त्वाचे मुद्दे या बजेटमधले, छोटे शेतकरी आणि कामगारांना मोदी सरकारने एक मोठं गिफ्ट दिलंय. कामगारांना सात हजार रुपये बोनस देण्याची घोषणा सरकारने केली आहे. छोटे शेतकरी आणि कामगारांना याचा लाभ होणार आहे. छोट्या शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपयांची मदत सरकारकडनं दिली जाणार आहे. गर्भवती महिलांना आता सव्वीस आठवड्यांची म्हणजे जवळपास सहा महिन्यांच्या वर रजा मिळणार आहे. संरक्षण खात्याचं बजेट हे वाढवण्यात आलेलं आहे. सैनिकांच्या पेन्शनमध्ये दुपटीनं वाढ केली. रेल्वे खात्यासाठी चौसष्ट हजार पाचशे रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. येत्या पाच वर्षात एक लाख डिजिटल गावांची निर्मिती सरकारकडनं केली जाणार आहे. भारतामध्ये सर्वाधिक मोबाईल वापरणाऱ्यांची संख्या आहे. मनोरंजन क्षेत्रासाठी सर्व परवानग्या एकाच खिडकीवरती उपलब्ध असतील. येत्या पाच वर्षात एक लाख डिजिटल गावांची निर्मिती सरकार करणार आहे. भारतात इंटरनेटचा डेटा सर्वात स्वस्त उपलब्ध आहे. सगळ्यात मोठी घोषणा म्हणजे सहा पूर्णांक पाच लाखांपर्यंतचं उत्पन्न हे करमुक्त करण्यात आलंय. हा मोठा दिलासा मध्यमवर्गीयांना आणि चाळीस हजारांपर्यंतचं व्याज सुद्धा आता करमुक्त होणार आहे. निवडणुकांच्या तोंडावरती सरकारचा लोकप्रिय घोषणांचा पाऊस पाहायला मिळतोय आणि तीन कोटी तब्बल तीन कोटी करदात्यांना सरकारच्या नवीन घोषणेचा थेट लाभ मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी आणि मध्यमवर्गीय या दोघांनाही खुश करण्याचा सरकारनं प्रयत्न केला या बजेटच्या माध्यमातून.